भारतीय अन्न महामंडळाच्या हाताळणी व वाहतुकीचा ठेका बंद करावा या कारणावरून एकास मारहाण करून मोबाईल फोडण्याच्या आरोपावरून माजी आमदारासह 7 जणांविरुद्ध Nandurbar शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेक्याच्या वादातून भारतीय अन्न महामंडळाच्या चोपाळा शिवारातील गोदामवरून 7 जणांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. मोबाईलमध्ये शूटिंग केल्याने ते नष्ट करण्यासाठी मोबाईल फोडला याच्यावरून माजी आमदारासह 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय खाद्य महामंडळाच्या गोदामात चढवण्याचा व उतरवण्याचे काम करणाऱ्या 35 मजुरांचे अपहरण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील जगतापवाडी परिसरात रात्री 2 वाजेच्या सुमारास गावातील 8 ते 10 जणांनी धमक्या देत 35 मजुरांना एका ट्रकमध्ये बसवून घेऊन गेले. माहिती मिळताच पोलिसांनी पाठलाग करत या मजुरांची शिंदखेड्याहून सुटका केली. या प्रकरणी बिहार राज्यातील खगडिया जिल्ह्यातील भरतगड येथील रुपेश यादव यांनी फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान या प्रकरणी वाहन चालकास अटक करण्यात आली असून इतरांचा शोध सुरू आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे.
Nandurbar तालुका पोलीस स्टेशनमध्ये एक मारहाणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर मध्यरात्री परत Nandurbar शहर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये 30 ते 35 लेबरर्स जे हमाल कामासाठी बिहारवरून आलेले होते, असे लेबरर्स यांना बलजबरीने मारहाण करून त्यांना हत्यार वगैरे दाखवून दमदाटी करून त्यांना बलजबरीने त्यांचे राहत असलेले ठिकाणावरून एक आयशर गाडीमध्ये फोर्सफुली <clears throat> नेण्यात आला होता. त्याची कल्पना Nandurbar शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्याचप्रकारे त्याचबरोबर आम्हाला रात्री अंदाजे 3 वाजता मिळाली होती, म्हणजे संडे सकाळी सकाळी 3 वाजता ती खबर मिळाली होती. मग त्या अनुषंगाने पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आणि त्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक धुळे यांच्याही संपर्क करून त्यांची मदतीने, त्यांची टीमची मदतीने ती गाडी धुळे जिल्हा सिंदखेडा पोलीस स्टेशनच्या परिसरात त्यांना ब्लॉक करण्यात आला होता आणि त्यानंतर आरोपी गाडी व जे काही लेबरर्स होते त्यांना परत Nandurbar शहर पोलीस स्टेशनकडे आणून त्याच्यामध्ये क्राईम रजिस्टर नंबर 144/2024, कलम 342, 364, 452, 504, 506, 34 IPC, त्याचबरोबर 325 आर्म्स ॲक्ट अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. एकूण <clears throat> 7 आरोपीवर सदर गुन्हा नमूद करण्यात आला होता आणि फिर्यादी जे लेबरर होते त्यांची फिर्यादवरून सदर क्राईम रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे.